नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या All in One YouTube चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग दोन पाठ क्रमांक सतरा गडकोटांचे आणि आरमाराचे व्यवस्थापन या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे प्रश्न एक, सांगा पाहू. अ दुर्गाचे म्हणजेच गडकोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ. तर त्याचं उत्तर आहे आज्ञापत्र. दुर्गांचे म्हणजेच गड कोट किल्ल्यांचे महत्त्व सांगणारा ग्रंथ आज्ञापत्र. दुसरा प्रश्न आ आहे जलदुर्गांना असेही म्हणत. तर त्याचं उत्तर आहे जंजिरा. जलदुर्गांना असेही म्हणत, जंजिरा असेही म्हणत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न दोन, तुम्हाला काय वाटते ते सांगा. त्यातला पहिला प्रश्न आहे अ शिवछत्रपतींचा भारतीय आरमाराचे जनक म्हणून उचित असा गौरव केला जातो. तर त्याचं उत्तर आहे एक, सागरी किनाऱ्यावर असणाऱ्या गावांची शत्रू लुटमार करीत असे, तेथील लोकांचा छळ करत. शिवरायांनी सागरी शत्रूंचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी स्वतंत्र आरमार निर्माण केले. दोन, आरमारामुळे शत्रूंचा स्वराज्याला होणारा त्रास कमी झाला. तीन, शिवरायांनी स्वतंत्र आरमाराची उभारणी करून त्याच्या बळावर आपली सागरी हद्द निश्चित करून किनारपट्टीलगतच्या भागावर स्वामित्व प्रस्थापित केले. चार, मध्ययुगीन काळात शिवरायांनी उभे केलेले हे पहिले स्वकीय आरमार होय. पुढचा प्रश्न आहे प्रश्न आ, शिवरायांचे व्यवस्थापन कोणकोणत्या क्षेत्रात पाहायला मिळते? तर त्याचं उत्तर आहे शिवरायांचे व्यवस्थापन सर्व क्षेत्रात पाहायला मिळते. गडकोटांची उभारणी, गडांचे व्यवस्थापन, गडकोटांच्या संरक्षणाची निश्चित व्यवस्था, प्रत्येक किल्ल्यावर किल्लेदार, सबनीस आणि कारखानीस यांसारख्या अधिकाऱ्यांची नेमणूक, तोफांची निगराणी, समुद्र किनाऱ्यावर प्रदेशांचे संरक्षण करण्यासाठी आरमाराची उभारणी, हेर खाते तसेच युद्धनीतीत गानिमी कावा यांसारख्या सर्व क्षेत्रात शिवरायांचे व्यवस्थापन दिसून येते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न तीन, किल्ल्यांवरील पुढील अधिकाऱ्यांची दोन कामे लिहा. अ किल्लेदार.
तर आपल्याला इथे अधिकाऱ्यांची दोन कामे लिहायची आहेत. पहिलं काम आहे
किल्ल्याचे संरक्षण व कारभार करणे आणि दुसरं काम आहे सबनीस व कारखानीस यांना आज्ञा देणे. दुसरं आहे सबनीस, तर त्यांचं पहिलं काम आहे गडावरील जमा खर्चाचा हिशोब ठेवणे आणि दुसरं काम आहे गडावरील आणि गडाखालील प्रजेकडून कराची वसुली करणे. ई आहे कारखानीस, तर कारखानीसांचं काम कुठलं आहे? पहिलं काम आहे गडावर राहणाऱ्या लोकांना धान्याचा व वस्तूचा पुरवठा करणे आणि दोन, युद्धाच्या वेळी तोफांना बंदुकांना लागणाऱ्या दारुगोळ्याची व्यवस्था करणे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या नकाशा आराखड्यात पुढील ठिकाणे दाखवा. तर आपल्याला अ दिले सिंधुदुर्ग किल्ला, आ विजयदुर्ग, ई मुंबई आणि ई प्रतापगड. तर आपल्याला हे चार ठिकाणे महाराष्ट्राच्या नकाशा आराखड्यात दाखवायचे आहेत. तर त्याचं उत्तर दिलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित ही चार ठिकाणे नकाशात दाखवायची आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाच, छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यवस्थापन कौशल्यातील कोणती बाब तुम्हाला सर्वाधिक आवडली? या बाबीचा तुमच्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग कराल? तर त्याचं उत्तर येईल, सागरी शत्रूंचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी शिवरायांनी आरमारांची उभारणी केली. ही उभारणी करीत असताना आरमारी दलामध्ये विविध जाती धर्माचे लोक त्यांनी समाविष्ट करून घेतले होते. ही गोष्ट मला सर्वात जास्त आवडली. दैनंदिन जीवनात कोणतेही काम करताना अडचण आल्यास मी सर्व जाती धर्माच्या लोकांकडून मदत घेईन आणि संकटाच्या वेळी सर्व जाती धर्माच्या लोकांना मदत करेन. जाती धर्मावरून भेदभाव करणार नाही. तर पाठाचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या All-in-One यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.